तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी.
सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री बालाजी तात्या गुरव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त मित्र परिवार.
कुठे कुठे आपण कमी पडतो हे बघून तिथं पाठपुरावा करायला आम्ही तयार आहे. तर तुमच्या ह्या आंदोलनाला मी पाठिंबा देतो.
खासदार विशाल पाटील व आमदार विश्वजित कदम यांनी एकत्र येत केला चक्काजाम. दरवर्षी सांगली जिल्ह्यामध्ये उद्भवणाऱ्या महापुराच्या संकटापासून वाचण्याकरिता अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये या प्रमुख मागणीसाठी सर्वपक्षीय संघर्ष समितीच्या वतीने काल रविवार चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, खासदार धैर्यशील माने, पलूस कडेगावचे आमदार विश्वजित कदम, आमदार सतेज पाटील, आमदार यड्रावकर, आमदार लाड यांनी अलमट्टी उंची वाढीविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनावेळी अनेकांची भाषणे झाली. त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सातारा या भागातून आलेल्या खासदार, आमदार यांनी कार्यकर्त्यांसोबत रस्त्यावरच आंदोलन केले.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या.
दिल्ली दरबारी जे काय करावं लागेल त्यासाठी आता धैर्यशील खासदारही बोलले, शाहू महाराजही आहेत, मी आहे. आम्ही ह्या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून सातत्यानं कुठे कुठे आपण कमी पडतो हे बघून तिथं पाठपुरावा करायला आम्ही तयार आहे. तर तुमच्या ह्या आंदोलनाला मी पाठिंबा देतो.
आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.